अनेकदा घाई गडबडीत वाहन चालवताना एखाद्या ठिकाणी लवकर पोहोचायचं असतं तेव्हा वाहन चालकांकडून चुका होतात. त्यातही प्रामुख्याने दुचाकी चालक जास्त चुका करतात. या चुका कधी लहान तर कधी मोठ्या देखील असतात. जसे की कार चालवताना चालक किंवा त्याच्या शेजारी बसलेला प्रवासी सीटबेल्ट लावायला विसरतो. दुचाकी चालवताना हेल्मेट घालायला विसरतो. वाहनाची लाईट किंवा हॉर्न सदोष असली तरी तो चालकाचा किंवा ड्रायव्हिंगचा दोष मानला जातो. अशा वेळी अनेकदा ट्रॅफिक हवालदार गाडी अडवतात. चालकाने जी काही चूक केली असेल त्याबद्दल दंड भरायला लावतात. पण तुम्हाला हे माहीत आहे का, पोलिसांना गाडीची चावी काढून घेण्याचा अधिकार नाही. तर आज आपण वाहन चालकाचे नियम आणि अधिकार काय आहेत हे जाणून घेऊयात. चलन कापण्यासाठी वाहतूक पोलिसांकडे चलन बुक किंवा ई चलन मशीन असायला हवी. या दोन्हीपैकी एकही गोष्ट पोलिसांकडे नसल्यास पोलीस तुमच्याकडून दंड वसूल करू शकत नाही. वाहतूक पोलीस हा त्यांच्या अधिकृत गणवेशात असायला हवा. त्याच्या युनिफॉर्मवर बक्कल नंबर आणि त्याचे नाव असायला हवे. जर तो पोलीस गणवेशात नसल्यास तुम्ही त्यांना त्यांचे ओळखपत्र दाखवायला सांगू शकता. वाहतूक पोलिसांचा हेड कॉन्स्टेबल तुमच्याकडून केवळ 100 रुपये इतकाच दंड आकारू शकतात. यापेक्षा जास्त दंड केवळ वाहतूक अधिकारी म्हणजेच ASI किंवा SI आकारू शकतात. ट्रॅफिक कॉन्स्टेबल जर तुमच्या गाडीची चावी काढून घेत असल्यास तुम्ही त्या घटनेचा व्हिडिओ बनवू शकता. हा व्हिडिओ त्या भागातील पोलीस ठाण्यात जाऊन वरिष्ठ अधिकाऱ्याला दाखवून तक्रार दाखल करू शकता. वाहन चालवताना ड्रायव्हिंग लायसन्स, प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र जवळ असावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.